Welcome friend, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, लाईक, सबस्क्राईब, कमेंट अँड करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, आज एक अशी घडलेली सत्यकथा मी तुम्हाला सांगणार आहे. इतिहास म्हणजे फक्त राज्य, युद्ध आणि सिंहासन नाहीत. इतिहास म्हणजे अश्रूंनी ओलावलेली माती, अन्यायाने गुदमरलेली माणसं आणि कधी कधी एका सामान्य माणसाने दिलेलं असामान्य बलिदान. आजही ही कथा आहे अशाच एका स्त्रीची, जिच्या नावाचा उल्लेख इतिहासात फारसा नाही, पण जिच्या रक्तानं इतिहासाची दिशा बदलली. ज्या समाजात स्त्री असणं हेच अपराध होतं, जिच्या शरीरावर सुद्धा कर लावला जात होता, त्या काळात एक स्त्री उभी राहिली. ती तलवार घेऊन नाही, ती सैन्य घेऊन नाही, ती भाषण देऊनही नाही, ती उभी राहिली आपल्या देहाच्या बलिदानाने. ती होती नंगेली. तर चला तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया अशा नंगेली बाईची कहाणी. सुमारे 1800च्या आसपासचा काळ. आजचं केरळ, तेव्हाचं त्रावणकोर राज्य. वरवर सुंदर, हिरवं, समृद्ध, पण आतून जातीभेदाने, अन्यायाने, अमानुष नियमाने भरलेलं. येथे माणसाची किंमत त्याच्या जन्मावर ठरायची. उच्च जात सन्मान, अधिकार, मोकळं आयुष्य. खालची जात अपमान, गुलामगिरी, दंड. आणि स्त्री? स्त्री म्हणजे दुहेरी गुलाम. मुलकरम, स्तनकर. या राज्यात एक भयंकर प्रथा होती. मुलकरम म्हणजे स्त्रीने छाती झाकायची असेल तर तिला कर भरावा लागे. स्त्रीचा सन्मान हा श्रीमंतांचा अधिकार होता, गरीब स्त्रीला तो नव्हता. नंगेली ना राणी, ना शिक्षित, ना श्रीमंत. ती होती एका खालच्या जातीतील शेतात राबणारी मेहनती स्त्री. ती आपल्या पती चिरुकंदन सोबत एका छोट्याशा झोपडीत राहत होती. दारिद्र्य होते, पण आत्मसन्मान भरपूर होता. नंगेलीला प्रश्न पडायचा, देवाने मला हे शरीर दिलं, मग यावर कर का? ती इतर स्त्रियांप्रमाणे गप्प बसली नाही. तिने मनात प्रश्न जिवंत ठेवला. तो दिवस आला. राज्याचे कर वसुली करणारे अधिकारी नंगेलीच्या घरी आले. पाहता तो काय, मुलकरम भर. आदेश झाला. नंगेली शांतपणे उभी राहिली. पुन्हा सांगण्यात आले तरी ती शांत उभी राहिली. पहिल्यांदाच तिने विचारलं, माझ्या शरीरावर कर का? अधिकाऱ्याचं उत्तर थंड होतं. हा कायदा आहे. कायदा जो स्त्रीचा सन्मान विकतो? त्या क्षणी नंगेलीच्या मनात भीती नव्हती, फक्त आग होती.
नंगेली घरात गेली, केळीचं पान आणलं. कोणी ओरडलं नाही, कोणी थांबवलं नाही. ती बाहेर आली आणि जे घडलं ते शब्दात सांगणं कठीण आहे. नंगेलीने आपले स्तन कापले आणि ते केळीच्या पानावर ठेवून कर अधिकाऱ्यांना दिले. ती म्हणाली नाही, मी अन्यायाविरुद्ध आहे. तिने दाखवून गेली. तो क्षण स्त्री स्वातंत्र्याचा रक्ताने लिहिलेला इतिहास होता. अतिरिक्त रक्तस्राव, वेदना आणि शांत झोप. नंगेलीने प्राण सोडले. काही कथांनुसार तिच्या पतीनेही दुःखात स्वतःचे प्राण दिले. पण नंगेलीचा मृत्यू शेवट नव्हता, तो सुरुवात होता. ही घटना वाऱ्यासारखी पसरली. लोक बोलू लागले, राज्य हादरलं आणि अखेर मुलकरम रद्द करण्यात आला. हळूहळू स्त्रियांना अंग झाकण्याचा अधिकार मिळू लागला. एक स्त्री मेली, पण हजारो स्त्रिया मोकळा श्वास घेऊ लागल्या. आणि 700 राजाओं के खिलाफ लड़कर टीपू सुल्तान ने दलित स्त्रियों को अंग झाकने का अधिकार दिया. एक स्त्री मेली, पण हजारो स्त्रिया मोकळा श्वास घेऊ लागल्या. नंगेलीचं नाव पुस्तकात कमी आहे, पण ती आहे स्त्री स्वाभिमानाची मूर्ती, अन्यायाविरुद्ध उभी राहणारी पहिली ठिणगी, न घाबरणारी स्त्री. आज जेव्हा एखादी स्त्री आवाज उठवते, तेव्हा तिथे नंगेलीची आत्मा उभा असतो. नंगेलीने प्रश्न विचारला नाही, तिने इतिहास बदलला. आज आपण विचार करूया, आपण अन्याय पाहून गप्प बसतो का, की नंगेलीप्रमाणे उभं राहतो? देह गेला, पण भीती गेली नाही. अन्यायापुढे ती वाकली नाही. नंगेली नावाची ती मशाल आजही पेटते प्रत्येक स्त्रीच्या आवाजात. नंगेलीचा देह माती झाला, पण तिचा प्रश्न अजूनही जिवंत आहे. स्त्रीला तिच्या सन्मानासाठी आजही का लढावं लागतं? इतिहासात नंगेलीचं नाव मोठ्या अक्षरात लिहिलं गेलं नाही, पण प्रत्येक अन्यायाविरुद्ध उभी राहिली स्त्री म्हणजेच नंगेलीच आहे. आज जे स्वातंत्र्य आपण सहज जगतो, ते कोणाच्या तरी रक्ताच्या किमतीवर मिळालं आहे, हे विसरता कामा नये. नंगेली शिकून गेली, गप्प बसणं म्हणजे अन्यायाला मान्यता आणि उभं राहणं म्हणजे खरी क्रांती. ती मेली नाही, ती अमर झाली. ती मेली नाही, ती अमर झाली. स्त्रीच्या स्वाभिमानात मिसळली. नंगेली नावाची ती मशाल आजही पेटते अन्यायाच्या अंधारात, आजही पेटते अन्यायाच्या अंधारात. जय नंगेली माता की जय. तर मित्रांनो, अशी होती ही नंगेली कथा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, बेल प्रेस करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. चला चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, अशाच मोटिवेशनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. Thank you for watching, guys.